नऊ ऑगस्ट या क्रांतिदिनी मराठा बांधवांचे जेल भरो आंदोलन प्रशासनाकडून दडपशाहीने चिरडण्याचा प्रयत्न झाल्यास गृहराज्यमंत्रीपद भूषवणाऱ्या पालकमंत्री दीपक केसरकर यांना जिल्ह्यात फिरकू देणार नाही. आंदोलन पेटत राहिले तर त्याची झळ भविष्यात पालकमंत्री यांना सोसावी लागणार, असा इशारा दादा साईल यांनी दिलाय. मराठा समाज आज करो या मरो या स्थितीत वावरत आहे. नोकरी नसेल तर येथील तरुणांना जगणे कठीण आहे. त्यासाठी शासन आरक्षण देत नसेल आणि जिल्ह्याचे पालकमंत्री मराठ्यांबद्दल आकस ठेवणार असतील तर मराठा तरुण आंदोलन करून क्रांतीवीर म्हणून शहीद होण्याच्या तयारीत आहेत. हे मात्र पालकमंत्र्यांनी लक्षात ठेवून वेळीच पोलिसांना आवर घालावा, नाहीतर त्यांनाच कटुफळे चाकावी लागतील. कुडाळ येथील घडलेल्या प्रकाराबाबत कुडाळ पोलीस निरीक्षक यांनी दिलगिरी व्यक्त करत मोठेपणा दाखवला. त्यानुसार मराठा बांधवांनी स्वतः त्यांना आरक्षण देत जमावातून बाहेर घेऊन आले. हा मराठ्यांनी दाखवलेला मोठेपणा आहे. मात्र आंदोलन चिघळल्यास पालकमंत्रीच जबाबदार असतील, असा इशारा मराठा समाजाच्या वतीने दादा साईल यांनी सिंधुदुर्ग लाईव्हशी बोलताना दिला.
सव्वीस जुलै रोजी मराठ्यांचा ठोक मोर्चा जिल्हाभरामध्ये निघाला. यावेळी मराठा सकल मराठा समाज सिंधुदुर्गने पुकारलेल्या बंदला संपूर्ण सिंधुदुर्गातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. सिंधुदुर्गातील मराठा आणि सर्व समाज बांधव यांनी उत्स्फूर्तपणे या संपाला पाठिंबा देऊन शंभर नव्हे तर एकशे एक टक्के हा बंद यशस्वी केला. त्याबद्दल सर्व समाज बांधव, व्यावसायिक, व्यापारी, मालवाहतूकदार या सर्वांचे प्रथमतः आभार. त्याचबरोबर या बंदमध्ये सहकार्य करणारी पोलीस यंत्रणा यांचेही आभार मानतो. कुडाळमध्ये हा बंद शंभर टक्के यशस्वी ठरला आणि सर्व जिल्ह्याचं लक्ष हे कुडाळकडे लागून राहिले होतं. त्याचप्रमाणे पोलिसांची यंत्रणा असेल, पोलिसांची गुप्तहेर यंत्रणा असेल, यांचंही लक्ष कुडाळकडे लागून राहिलं होतं. आणि या सर्वाच्या पार्श्वभूमीवर कुडाळमध्ये सकाळी आठ वाजल्यापासून मोठ्या संख्येने कुडाळ शहरामध्ये मोठ्या संख्येने मराठा बांधव एकत्र होत होते. कुडाळ कॉलेज चौकातून हा मोर्चा कुडाळ बाजारपेठ मार्गे नवीन एस टी स्टँड डेपो मार्गे हायवेने राज हॉटेल समोर एकत्र झाला. त्या ठिकाणी मोर्चेकरांनी ठिय्या आंदोलन केलं काही काळ. त्यानंतर पुन्हा एकदा सर्वजण कुडाळ कॉलेज चौकात एकत्र झाले. यावेळी काही गावांमध्ये मोर्चेकरांनी केलेल्या रस्ता रोकोला थोडंसं गालबोट लागल्याची चर्चा सुरू झाली. त्यामध्ये एका छोट्या मुलाला विनाकारण पोलिसांच्या लाठीचा मार खावा लागला.
यामध्ये आपल्या कुडाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक काकडे साहेब यांनी त्या ठिकाणी लाठी हल्ला केल्याची चर्चा कुणबुण मोर्चेकरांना लागली आणि मोर्चे मोर्चेकरांचा तणाव एकंदर त्या मोर्चामधला वाढायला लागला. असतील नगराध्यक्ष विनायक राणे असतील, सन्माननीय सुनील पवार असतील, हे जे मोर्चेकरांचे त्या ठिकाणचे नेते होते त्या त्यांनी सन्माननीय काकडे साहेबांशी चर्चा केली. ते म्हणाले, हो, अशा प्रकारची घटना घडलेली आहे आणि ती चुकून घडलेली आहे, मी आपल्या आपली दिलगिरी व्यक्त करतो. परंतु एवढ्यावर प्रकरण थांबत नव्हतं. मोर्चेकरांचं म्हणणं होतं की काकडे साहेबांना आपल्या मोर्चेकरांच्या समोर येऊन त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करावी आणि काकडे साहेबांनी तो तणाव बघता तीही गोष्ट मान्य केली. परंतु रस्त्यामध्ये असलेले अडथळे पाहता रस्ता बंद असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी येण्यास एक तास लागला आणि हा तणाव उत्तरोत्तर वाढतच गेला. अशी एक वेळ परिस्थिती आली की आता तणाव हाताबाहेर जातो की काय, परंतु आमचे जे काही त्या ठिकाणी नेतृत्व करणारी मंडळी होती आणि हा तणाव आणि ही परिस्थिती अत्यंत उत्कृष्टपणे हाताळली आणि त्यामुळे तणाव हाताबाहेर न जाता एक तासाभराच्या अवधीनंतर त्या ठिकाणी काकडे साहेब येऊन पोहोचले आणि त्यांनी पूर्ण त्या ठिकाणी समाज जे काही समाजबांधव एकत्र होते त्या समाजबांधवांसमोर त्या छोट्या आपल्या दोस्ताला बरोबर घेऊन त्या ठिकाणी पोलीस यंत्रणेने जी केलेली कारवाई होती ही योग्य होती. परंतु या मुलाला आपल्याकडनं चुकून लाठीचा चुकून लाठीचा प्रसाद मिळालेला हे मान्य केलं आणि त्यामुळे तो तणाव त्या ठिकाणी निवळला. परंतु त्या ठिकाणी हजारो हजारो नव्हे तर तीन चार हजार लोकांचा जमाव त्या ठिकाणी होता आणि त्या मध्य मध्यभागी काकडे साहेब उभे होते. त्यामुळे त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी अर्थातच आमच्या समाज बांधवांवरती आणि ती त्यांनी उत्कृष्टरित्या पार पडली. आपण कदाचित व्हिडिओमध्ये फोटोग्राफमध्ये बघितलं असेल, काकडे साहेबांच्या आजूबाजूला पोलीस यंत्रणा संरक्षण देत नव्हती, तर आमचेच संपकरी मोर्चेकरी आमचेच समाज बांधव त्यांना पूर्ण सुरक्षेत त्यांना त्या ठिकाणी त्या मोर्चेकरांच्या गराड्यातून त्यांनी बाहेर काढलं आणि त्यांच्याच सुरक्षेमध्ये त्यांची वाहनांचा ताफाही बाहेर काढला. याबद्दल आमचे मोर्चेकर आणि त्याप्रमाणे काकडे साहेब यांचंही खरोखर अभिनंदन केलं पाहिजे. कारण ही जिल्हाभरामध्ये असं पोलीस आणि मोर्चेकरांचं असं सहकार्य कुठेही दिसून आलं नाही असं म्हणण्याचं कारणमध्ये त्यानंतर उसरगावमध्ये आपल्या जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या समोरच पोलीस आणि आंदोलकांमध्ये मोठ्या प्रमाणात धुमश्चक्री झाली. ओरोस पोलीस स्टेशनचे सहाय्यक प्रभा प्रभारी अधिकारी आणि उपस्थित डी वाय एस पी असतील, एस पी असतील यांच्यासमोरच मोर्चेकरांनी टायर पेटवून झाडं तोडून आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी लाठी हल्ला पोलिसांकडून झाला आणि त्यामधनं खूप मोठा उद्रेक झाला. ओरोस पोलीस स्टेशनवर फार मोठी गर्दी जमली. यामध्ये एका पोलीस चालक याने मराठा समाजाला उद्देशून कोयंडे नामक पोलीस चालकाने मराठा समाजाला उद्देशून शिवीगाळ केल्याची आंदोलकांचा आरोप आहे आणि त्यामध्ये तथ्यही असेल, कारण कोणीतरी असं काहीतरी बोलल्याशिवाय आंदोलकांमध्ये उद्रेक झाला नाही आणि या उद्रेकाला कारण कारणीभूत हा पोलीस चालक कोंडे हाच आहे.
विठ्ठल कोयंडे.
त्याने काहीतरी मराठा समाजाला उद्गारून शिवीगाळ केल्यामुळे मोर्चेकरांचा उद्रेक झाला आणि त्याचं पर्यवसान धुमशक्रीत झालं. काही मोर्चेकरांनाही त्यामध्ये दुखापत झालेली आहे, काही पोलीस बांधवांनाही दुखापत झालेली आहे. त्याबद्दल आम्ही त्यांची दिलगिरी व्यक्त केलेली आहे. परंतु यानंतर मात्र आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले केसरकर हे गृहराज्यमंत्री आहेत, हे बहुतेक ते विसरून गेले असावे, कारण यामध्ये त्यांनी या संपूर्ण प्रकरणात त्यांनी लक्ष घालून पोलीस यंत्रणा हाताळली पाहिजे होती, परंतु त्यांनी संप हाताबाहेर जाऊ देत, संप चिघळू देत अशाच प्रकारची भूमिका एकंदर आतापर्यंत घेतलेली दिसून येते. अजूनही ते जिल्ह्यात आलेले नाहीत. त्यांनी आंदोलक असतील, पोलीस निरीक्षक असतील किंवा एस पी असतील यांच्याशी कोणत्याही प्रकारची चर्चा केली नाही, त्यांना एकत्र ह्या पार्श्वभूमीवर बसवलं नाही. अजूनही पोलीस आंदोलक जे सव्वीस लोकांवर पुन्हा पोलिसांनी तीनशे सात, तीनशे त्रेपन्न सारखे गुन्हे दाखल केले आहेत, त्यामधील चार आंदोलक हे पोलिसांच्या ताब्यात आहेत, त्यांना न्यायालयीन पोलीस कोठडी पण झालेली आहे तीन तारीखपर्यंत. परंतु उर्वरित आंदोलक अजूनही पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत, पोलीस अजूनही त्यांचा शोध घेत आहेत. परंतु सन्मानित केसरकर मात्र, पालकमंत्री केसरकर मात्र या प्रकरणात कोणताही लक्ष घालायला तयार नाही. त्यांची भूमिका ही फक्त बघायची भूमिका आहे आणि याचा आम्ही सर्वजण निषेध करत आहोत. पालकमंत्री जर अशा प्रकारची भूमिका घेत असतील तर त्यांनी लक्षात ठेवावं, त्यांचा जो मतदारसंघ आहे सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला यामध्ये मराठा बहुल मतदारसंघ आहे. यामध्ये मराठ्यांची संख्या सर्वात जास्त, जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या ही मराठ्यांची सावंतवाडी आणि दोडामार्गमध्ये आहे, हे त्यांनी विसरून जाऊ नये. आणि जर आम्ही ठरवलं तर त्यांना पुढच्या निवडणुकीत मात्र ह्याचा धडा मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. परंतु त्यांना याची काही देणं घेणं नाही. हे आंदोलन चिघळाव्याचं कसं एवढंच काम ते करत आहेत. खरं म्हणजे त्यांची जबाबदारी आहे की त्यांनी पोलीस यंत्रणा आणि आंदोलक यांच्यामध्ये समन्वय साधून या गोष्टीवर पडदा टाकण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे आणि ही त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आणि नऊ तारीखला या सर्व आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रभर बंद आहे आणि आम्ही सुद्धा सिंधुदुर्ग मराठा समाजाच्या वतीने, सकल मराठा समाजाच्या वतीने बंद आणि जेल भरो आंदोलन, पोलिसांची ही जी कारवाई आहे, विशेषतः पालकमंत्र्यांनी घेतलेली जी भूमिका आहे आणि एकंदर मराठा समाजाला आरक्षण आणि जी मराठा समाजाच्या मागण्या आहेत यासाठी आम्ही तालुक्याच्या ठिकाणी जेल भरो आंदोलन करण्याचा निर्धार केलेला आहे. साधारणतः एक लाख लोक, एक लाख मराठे आमच्या या आंदोलनात सहभागी होतील आणि पोलिसांकडून आपल्याला अटक करून घेतील अशा प्रकारची नियोजन आम्ही केलेलं आहे आणि त्याप्रमाणे हा बंद किंवा हा जेल भरो आंदोलन आम्ही शंभर टक्के यशस्वी करू आणि मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या भूमिकेवर आम्ही अजूनही ठाम आहोत. जोपर्यंत आरक्षण जाहीर होत नाही तोपर्यंत सिंधुदुर्गातील मराठ्यांचा संप, सिंधुदुर्ग मराठ्यांचं आंदोलन चालूच राहील. धन्यवाद.